नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक 25 नोव्हेंबर 2024. पाहूयात टॉप 10 घडामोडी. राष्ट्रवादीचे नवनियुक्त आमदार दिलीप वळसे पाटील यांनी आज शरद पवार यांची भेट घेतली आहे. त्यामुळे जोरदार राजकीय चर्चा रंगल्या आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये वळसे पाटलांना पाडा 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 असं आवाहन शरद पवारांनी केलं होतं. त्यानंतर ही पहिलीच भेट आहे. पवारांसोबत कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही. पवारांसोबत यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान संदर्भात चर्चा झाल्याचं दिलीप वळसे पाटील यांनी सांगितले. राज्यातील विधानसभा निवडणुकीत ठाकरेंच्या सेनेला अपेक्षित यश मिळालं नाही. आज मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात झालेल्या बैठकीत शिवसेना नेते व आमदार आदित्य ठाकरे विधिमंडळ सभागृहात नेते बनले आहेत, तर भास्करराव जाधव यांच्याकडे गटनेते पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. उद्धव ठाकरेंचे विश्वासू आणि निकटवर्तीय समजले जाणारे आमदार सुनील प्रभू यांच्याकडे प्रतोद पदाची जबाबदारी देण्यात आल्याचा निर्णय नवनिर्वाचित आमदारांसोबत झालेल्या आजच्या बैठकीत हा जाहीर करण्यात आला आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत झालेल्या मानहानीकारक पराभवानंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याची चर्चा रंगत होती. मात्र प्रदेश काँग्रेसकडून याबाबतचा खुलासा करण्यात आला असून नाना पटोले यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला नसल्याचं सांगत पक्षाकडून या संदर्भातील वृत्ताचं खंडन करण्यात आलं आहे. त्यामुळे तुर्तास तरी नाना पटोले हेच राज्यात काँग्रेसचं नेतृत्व करणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीने बाजी मारली तर महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. विधानसभेच्या निकालानंतर आता पुन्हा एकदा मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी एक मोठी घोषणा केली आहे. मराठ्यांसाठी आता राजकारण हा विषय संपला आहे. मराठे आता पुन्हा एकदा कडवी झुंज देणार आहेत. तुम्ही पुन्हा मुख्यमंत्री झाले की मी पुन्हा उपोषणाला बसलोच म्हणून समजा. तुम्ही पुन्हा या, मी पुन्हा उपोषणाला बसतो. काय व्हायचे ते आपण बघून घेऊया. आता सुट्टी नाही, आता थेट असा थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना दिलेला आहे. ठाकरेंच्या सेनेचे काही आमदार आमच्या संपर्कात असल्याचे शिवसेनेच्या आमदारांनी सांगितले होते. मात्र या सगळ्यांवरती ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनीच स्पष्ट सांगितले आहे. ते म्हणाले की आमचा कोणताही आमदार फुटणार नाही. शिंदे गटाकडून चुकीचे आरोप करण्यात येत असल्याचे वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी केले आहे. इतर पक्षांप्रमाणेच आमच्या पक्षातील विधिमंडळ नेत्यांची निवड करण्यात आल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
महायुतीच्या महालाटेत महाविकास आघाडीचा अक्षरशः धुवा उडाला. संगमनेर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा धक्कादायक पराभव झाला. महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांनी बाळासाहेब थोरात यांचा पराभव केला. या पार्श्वभूमीवर बाळासाहेब थोरात यांचे भाचे नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांची पहिली प्रतिक्रिया समोर आलेली आहे. ते म्हणाले, बाळासाहेब थोरात यांच्यासारखा सिनियर माणूस हा पराभूत व्हायला नको होता. शेवटी त्यांच्या अनुभवाचा सभागृहामध्ये होणारा वापर हा हे सर्व वरिष्ठ नेत्यांना गरजेचा होता. संगमनेरचा निकाल धक्कादायक आहे. विधानसभेत झालेल्या पराभवानंतर मनसेची आज बैठक पार पडली. राज ठाकरेंनी बोलावलेल्या बैठकीत बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, अविनाश अभ्यंकर यांच्यासह विविध नेते यावेळी उपस्थित होते. या बैठकीत पराभूत उमेदवारांकडून ईव्हीएम बाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. राज ठाकरेंनी उमेदवारांकडून ईव्हीएम बाबत मते जाणून घेतली. यासोबतच भाजप सोबत जाणं ही चूक झाली अशी स्पष्ट नाराजी उमेदवारांकडून राज ठाकरेंसमोर व्यक्त करण्यात आली. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी राज्यसभेत सभापती जयदीप धनखर आणि विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांच्यात वादावादी झाली. यानंतर राज्यसभेचे कामकाज 27 नोव्हेंबर पर्यंत तहकूब करण्यात आलेले आहे, पुढे ढकलण्यात आलेले आहे. दुसरीकडे लोकसभेचे कामकाजही पूर्ण होऊ शकले नाही. अदानी मुद्द्यावरून विरोधकांनी गदारोळ केला. 27 नोव्हेंबर पर्यंत सभागृहाचे कामकाज तहकूब करण्यात आले आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचंड आशा असतानाही दारुण पराभवाला सामोरे गेलेल्या शिवसेना ठाकरे गटाकडून आज नवनिर्वाचित 20 आमदारांची बैठक बोलावण्यात आली. या बैठकीमध्ये शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आमदारांना पुन्हा एकदा आश्वस्त करण्याचा प्रयत्न केला. ते फडणवीस असले तरी आपण 20 आहोत, आपण त्यांना पुरून उरू असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. न्यूझीलंड विरुद्ध मायदेशात 0-3 ने कसोटी मालिका गमावल्यानंतर टीम इंडियाने नियमित कर्णधार रोहित शर्मा यांच्या अनुपस्थितीत शानदार कमबॅक केलं. टीम इंडियाने विजय मिळवला आणि मालिकेत 1-0 ने आघाडी घेतली. टीम इंडियाच्या विजयानंतर कर्णधार जसप्रीत बुमराह याने पत्रकार परिषदेत कोहलीला आमची गरज नाही, आम्हाला त्याची गरज आहे. त्याला माहीत आहे की त्याला येथे काय करायची गरज आहे. विराटने त्याच्या क्रिकेट कारकिर्दीत खडतर परिस्थितीत फलंदाजी केली आहे. तो मोठ्या ठिकाणी आहे. आम्हाला विराटचा अनुभव हवा आहे.